सध्या राजकीय वर्तुळामध्ये होत असलेली चर्चा म्हणजे मुख्यमंत्र्याचं निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावरती काळी जादू करण्यात आलेली आहे. ऐकून चकित झालात ना? हो, अगदी मीही अशीच काहीतरी हे विधान, हा दावा ऐकल्यानंतर चकित झाले होते. परंतु थांबा, पुढे जास्त विचार करण्याच्या अगोदर किंवा असं कसं झालं किंवा हे खरंच झालंय का, हे सगळं विचार करण्याच्या अगोदर हे विधान कोणी केलंय ते पहिलं समजून घ्या. तर हे विधान केलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील ज्येष्ठ नेते संजय राऊत यांनी. काय आहे हे विधान आणि संजय राऊत यांनी हे विधान का केले गेलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. खरं तर संजय राऊत यांचं विधान आता कितपत मनावर घ्यायचं हाच मुळात मोठा पडलेला प्रश्न असतो, कारण ते त्यांचं विधान आणि त्यांची कृती यांचा आता आजकाल काहीही ताळमेळ बघायला मिळत नाही. त्यामुळे संजय राऊत यांनी केलेली विधानं आजकाल कोणीही मनावर घेत नाही, त्याची फक्त चेष्टाच केलेली किंवा चेष्टाच होत असलेली दिसत आहे. प्रथम आपण जाणून घेऊया की ते विधान काय आहे. राऊत यांनी दावा केला आहे की गुवाहाटीच्या कामाख्या मंदिरात बळी दिलेल्या प्राण्यांपासून बनवलेली म्हशीची शिंगे बंगल्याच्या लॉन मध्ये पुरण्यात आली होती. आम्ही अंधश्रद्धांवरती विश्वास ठेवत नसलो तरी वर्षा यांच्या कर्मचाऱ्यांमधील कुजबूज असे सूचित करते की ही शिंगे जादूची आहेत. कोणत्याही नवीन मुख्यमंत्र्यांना जास्त काळ सत्तेवर टिकून राहण्यापासून रोखण्यासाठी त्यांना पुरण्यात आल्याचा आरोप आहे, असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. मंगळवारी नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना हा दावा संजय राऊत यांनी केलेला होता. पुढे ते असं सुद्धा म्हणाले, बंगल्यात काळ्या जादूचे विधी केले गेले होते असा दावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अनेक महिने पदावर असूनही बंगल्यात राहण्यास नकार देण्याचं हेच कारण आहे. राऊत यांच्या मते फडणवीस यांनी वर्षा बंगल्यात राहण्यास अनिच्छा व्यक्त केली आहे. कथितपणे त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की मी तिथे शिफ्ट झालो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर तिथे शिफ्ट झाले तर ते रात्र सुद्धा घालवणार नाहीत. आणि याचमुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे नियुक्त निवासस्थान असूनही फडणवीस सागर बंगल्यात का राहत आहेत याबद्दल अटकळं बांधली गेली आहेत. महाराष्ट्रासाठी अधिकृत मुख्यमंत्री निवासस्थानाचे प्रतिकात्मक महत्व आहे. आमचे प्रिय मुख्यमंत्री ते का टाळत आहेत असा प्रश्न सुद्धा संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. तर हे अशा प्रकारचं एकंदरीत संजय राऊत यांचं वर्षा बंगल्याला घेऊन काळी जादू वगैरे शिंगे वगैरे पुरल्याचं हे विधान. थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेले होते, एकनाथ शिंदे हे कामाख्या देवीला मानतात आणि तिथे त्यांनी रेड्याचा बळी दिला आणि तेथील ते शिंगे त्याच्यावरती काहीतरी मंत्रोपचार करून तंत्र वगैरे करून त्यांनी ते शिंगे आणली आणि वर्षा बंगल्याच्या लॉन मध्ये त्यांनी ती शिंगे पुरली, जेणेकरून त्यांच्याशिवाय कोणीही मुख्यमंत्री पदावरती जास्त काळ विराजमान राहू नये. जो कोणी दुसरा मुख्यमंत्री होईल, जो कोणी मुख्यमंत्री त्या वर्षा बंगल्यावरती राहायला जाईल तो मुख्यमंत्री जास्त काळ त्या बंगल्यावरती टिकणार नाही.
बंगल्यावरती टिकणार नाही म्हणजे तो त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहणार नाही, असं या पाठीमागचं कारण असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. एक प्रकारचा एकनाथ शिंदेवर आणि त्यांनी आरोपच केलेला आहे. आता संजय राऊत यांचं हे विधान कितपत मनावर घ्यायचं आणि त्याला कितपत महत्व द्यायचं हे आपल्यावरच आहे. पण हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचं कारण हे आहे की हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे की आपण ज्या पक्षातले नेते आहोत, आपला ज्या पक्षाशी संबंध आहे, आपले जे मित्र पक्ष आहेत त्या मित्र पक्षाची विचारधारा काय आहे, आपल्या पक्षाची विचारधारा काय आहे, आपला महाराष्ट्र जो छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेवरती जो आपला महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये एका प्रतिष्ठित पक्षातील एका ज्येष्ठ नेत्याने असं विधान करणं म्हणजे हे योग्य नाही. कारण या पक्षातील नेत्याचं म्हणणं, ज्या ज्या नेत्यांनी हे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्य त्या नेत्याचं वक्तव्य हे महाराष्ट्र ऐकतो, त्याचं म्हणणं महाराष्ट्र ऐकतो, माध्यम त्यांच्या म्हणण्याची दखल घेतात. त्यामुळं अशा प्रकारची वक्तव्य करण्यापूर्वी संजय राऊत यांनी दहा वेळा तरी विचार करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जे काही वक्तव्य करत आहात ते माध्यमाच्या स्वरूपातून लोकांपर्यंत ही वक्तव्य जात आहेत आणि एकंदरीत अशा वक्तव्यामुळे तुमची तर हानी होत आहेच, तुमच्या विचारांची हानी तर होत आहेच, परंतु पक्षांवरती सुद्धा एक प्रकारचं गालबोट लागलं जातंय आणि पक्षाचं महत्व एकंदरीत ह्या सर्व गोष्टीमुळे कमी होण्याची शक्यता आहे. आता ह्याच्यावरती कुठकुठल्या नेत्यांनी काय काय प्रतिक्रिया दिल्यात हे मला सांगायची बिलकुल इथे इच्छा नाहीये, पण तरी सुद्धा हे एकंदरीत संजय राऊत यांचं जे काही वक्तव्य होतं यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि संजय राऊत यांना एक विनंती की प्लीज आता थांबा, अशी काहीही वक्तव्य करू नका, कारण तुम्ही एका प्रतिष्ठित पक्षातील एक ज्येष्ठ नेते आहात. तुमचं म्हणणं माध्यम मनावर घेतात, तुमचं म्हणणं जनता मनावर घेते. त्यामुळं इथून पुढं वक्तव्य करत असताना, कारण हे वक्तव्य कोणीही सामान्य कार्यकर्ता करत नसून एक जबाबदार नेता करतोय हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि इथून पुढं एक कोणतंही वक्तव्य करताना जरा थोडा विचार करून वक्तव्य करा, एवढीच विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.